लव्ह जिहाद व बांगलादेश हिंदू अत्याचार व ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याच्या विरोधात सांगलीच्या शिराळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. भाजप आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावर नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली निघालेल्या जनआक्रोश मोर्चात शेकडो हिंदू बांधव सहभागी झाले होते. मोर्चानंतर शहरातल्या शिराळा तहसील कार्यालयाच्या आवारात सभा पार पडली.
हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगल घडवणं नाही, हिंदूंचा हक्क मागणं हक्क मागणं म्हणजे दंगल घडवणं नाही. माझं सर्व सोपं म्हणणं म्हणणं आहे, परत ज्या दिवशी हिंदूंच्या सणासुदीवर एक पण चप्पल फिरकवली जाणार नाही, एक पण दगड मारला जाणार नाही, त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही सकल हिंदू समाजाचे मोर्चेच दिसणार नाही. आज आम्ही हिंदूंच्या अधिकारासाठी भांडतोय आणि हिंदूंना होणारे आव्हान आम्ही थांबवायला सांगतोय. अगर ते थांबवणं, हिंदूंचा हक्क मोजणं म्हणजे दंगल भडकवणं असेल तर आम्ही आहोत हिंदूंचे गब्बर, आम्ही कुठे नाही बोललोय.
राजू शेट्टी यांनी सांगितले, जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येत आहेत, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत परिवर्तन होण्याची
प्रकाश आंबेडकर.
आता मला त्यांच्याकडे काय माहिती आहे राजू शेट्टींकडे आम्हाला माहीत नाही.
शक्यता आहे.
अ, संजीव पांडे काँग्रेसमध्ये आज गेलेले आहेत. त्यांनी काँग्रेस अ, पोलीस आयुक्त संजीव पांडे.
कोण? हो, पण तो मुळामध्ये त्यांच्याच तुकड्यावर जगणारा कुत्रा होता, ते काय नवीन नाही आहे त्याच्यामध्ये. त्यांनी महाविकास आघाडीच्या टायमाला हां त्यांनी मातोश्रीमध्ये फक्त भांडण घास भांडी घासायचंच राहिलेलं, बाकी सगळं झालेलं. म्हणजे तो आज अगर काँग्रेसमध्ये जात असेल तर नवीन नाही, पहिलंच काँग्रेसचा किंवा उबाठाचा झेंडा किंवा अंतर्वस्त्र घातलं असतं ना, तर एवढा वेळ थांबायची गरजच नव्हती.